आप्पे करण्यासाठी मी इथं मुगाची डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 2 तास भिजत घातली आहे. इथं आता आपण मुगाची डाळ बारीक करून घेऊया. इथं मी 4 मिरच्या टाकल्यात, आल्याचा तुकडा टाकला अर्धा इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. हे बघा, मी असं वाटून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये लाल तिखट अर्धा चमचा, हळद छोटा 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता आपण हे एकजीव करून घेऊया. आप्यासाठी मी बारीक कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर किसून घेतले, उकडलेले मक्याचे दाणे, बीट किसून घेतले थोडं आणि कोथिंबीर घेतली. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. तर आपण या भाज्या टाकून घेऊया सगळ्या. मी मिक्स करून घेते भाज्या सगळ्या एकजीव. मी इथं छोटा अर्धा चमचा खायचा सोडा टाकते, तुम्ही इनो पण टाकू शकता. आता मी पाणी टाकून एकजीव करून घेते. मी आता आप्पेच्या भांड्याला तेल लावून घेते. मी आप्पे टाकून घेते. मध्ये भांडे लवकर तापतं म्हणून मी लास्टला मधले आप्पे टाकून घेते. 2 मिनिटं एका साईडने आप्पे होऊन देऊया.
आप्पे आपले एका साईडने झाले आहेत, आता आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने होऊन देऊया. आपले आप्पे दोन्ही साईडने आता तयार झाले. आपले आप्पे तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.